ताकारी योजनेचे पाणी येरळा नदीपात्रामध्ये सोडण्याची कारवाई सुरू झाली असून येत्या 5 ते 6 दिवसामध्ये हे पाणी येरळा नदीमध्ये दाखल होईल, अशी लेखी ग्वाही ताकारी उपसा सिंचन व्यवस्थापनाचे उपविभागीय अभियंता नरवडे यांनी दिल्यानंतर निमणी येथील रास्ता रोको आंदोलन पाठीमागे घेण्यात आले. निमणी स्टँड चौकात येरळाकाठच्या निमणी, तुरची, राजापूर, ढवळी, नागाव, नेहरूनगर, शिरगाव, बेंद्री, लांडगोल, तासगाव येथील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन रास्ता रोको आंदोलन केले. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे अधिकारी, सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी व पोलीस उपनिरीक्षक दीपक भांडवलकर यांच्यामध्ये चर्चा होऊन जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेले लेखी पत्र उपस्थित सरपंच श्री विकास डावरे, सौ रेखा रवींद्र पाटील, मेघा मलमे, उपसरपंच राजेंद्र घोडके, रावसाहेब कोळी, सदाशिव खरात, माजी सरपंच ओंकार पाटील यांनी स्वीकारले. आंदोलनाचे नेतृत्व जिल्हा परिषद सदस्य संजय दादा पाटील व निमणीचे माजी उपसरपंच RD Patil यांनी केले. यावेळी गणेश पाटील राजापूर, गणेश पाटील तुरची, पूरण मलमे नागाव, दुकानेसर शिरगाव आदींनी मनोगत व्यक्त केले. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ ताकारी योजनेचे उपविभागीय अभियंता नरवाडे, शाखा अभियंता नीलम शिंदे, निकिता पाटील यांनी सद्यस्थितीची माहिती दिली. आरफळ योजनेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून पाण्याचा वेग वाढवण्यासंदर्भात आणखी काय उपाययोजना करता येतील त्या करण्यात येतील अशी ग्वाही दिली. सुमारे 1 तास हे आंदोलन सुरू होते. वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या. अत्यावश्यक सेवा वगळण्यात आली होती. तासगावचे पोलीस निरीक्षक भांडवलकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी आंदोलक मोठ्या संख्येने उपस्थित होते.